राधे गोविंद गोविंद राधे.
राधे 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 गोविंद गोविंद.
जय हो. वा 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 रे वा. डीजे पुढं तर लग्नात कोणीही नाचतंय, पखवाजाच्या तालावर नाचणं. वा वा वा. राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद.
हा, धरा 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 धरा. चला, पुढची जोड तोपर्यंत. वा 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 वा. जय हो. चला चष्म्यावाले आजी, चला चष्म्यावाले आजी, चला लवकर. हा, चला दोघं जण चला राजकुमार, चला. राधे राधे गोविंद गोविंद राधे राधे. वा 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 वा. टाळ्या वाजवा या जोडीसाठी एकदा सगळे टाळ्या वाजवा. वा वा. जय हो. राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद. अरे, हे फुगडा झाला.
चला नामदेव महाराज या. उठा उठा उठा, थोडं खेळा. राधे वा वा.
राधे राधे.
क्या बात है. बघा दादा हा. राधे राधे गोविंद गोविंद राधे. क्या बात है. असा पाया पडून बसा पाया. राधे राधे गोविंद गोविंद राधे. वा वा. कसा ताल भरला बघा, कोंबडा नाचाले मी हा. वा. आहा. टाळ्या वाजवा, टाळ्या सगळे मंडळी यांच्यासाठी एकदा. वा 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 वा. बघा, तुका म्हणे वृद्ध होती तरणी रे, या वयात सुद्धा एवढी सुंदर फुगडी खेळली. चला महिला मंडळ, चला कोणी खेळणार असेल तर. चला चला चला, उठा लवकर लवकर.
मिसाळबाई, उठा लवकर जरा.
झाला आता, उद्याचा दिवस आहे, परवा कालाच आहे पुन्हा.
राधे राधे गोविंद गोविंद राधे राधे गोविंद गोविंद राधे.
वा वा वा. खेळा जोडीनं तुम्ही दोघ जण.
गोविंद राधे गोविंद राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
राधे राधे गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे. वा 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 वा.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
धरा धरा धरा.
राधे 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 गोविंद राधे.
वा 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 वा. चला मुकुंदराव, जोडीने खेळा, चला. हा, वा वा वा, छान छान छान. जोडीनं फुगडी, वा
राधे राधे गोविंद गोविंद राधे. राधे राधे गोविंद गोविंद.
वा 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 वा. चला पुढची जोड, महिला मंडळ उठा. फो बाय फो फुगडी फो, फुगडी फो बाय फुगडी फो.
फुगडी फो बाय फुगडी.
जय हो. फो बाय फो फुगडी फो, फो बाय फो फुगडी फो. जय हो.
फुगडी
फो बाय फो फुगडी फो. जय हो.
फुगडी फुगडी फो फुगडी फो फुगडी फुगडी फुगडी.
वा वा. जरा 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 जरा. हा, बस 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 बस. चला महिला मंडळ पुढची, चला जोड. गोविंद राधे. वा वा.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
राधे राधे गोविंद गोविंद.
जय हो गोविंद राधे गोपाल राधे. उठा उठा लहान विद्यार्थी, उठा रे, चला लवकर. ते बघा आल्या महिला.